मंडळी, आज डायरेक्ट आपण 2 दिवसानंतर भेटतो. आज गुरुवार, टाइम एवढं झालेलो 6 वाजून 48 मिनिटं. ब्लॉग नाही येण्याचं कारण म्हणजे टाईमच मिळणार नाही, त्याच्यामुळे. कामावर आता ड्युटी चेंज झाल्यामुळे खूप उशिरा सुटते.
आता पण काळोख पडत गेलं.
येस, आणि आज पण या भांड्या घेऊन बाहेर पडलो म्हणजे भाजीच शोधूक चाललो, कारण गुरुवार म्हटलं आज व्हेज, आणि व्हेज म्हटल्याबरोबर आमच्याकडे रोज एकच आमटी असते, त्याच्यामुळे तोंडात काय जास्त नसता, लोणचा जास्त करून असता. तर आज म्हटलं व्हेज असल्यामुळे आणि काय पर्याय नाही, मग आम्ही डायरेक्ट निसर्गाच्या सानिध्यात असलेली भाजी शोधूक निघालो.
जाणार लवकर.
जाणार लवकर दिसता दोन सर, लवकर जायचे दिसता म्हणजे काय टेन्शन नाही. काय शोधितो विचारा तुझी आई.
घोटीची एली बघी, घोटीची एली नाही तर आपली पेयाची भाजी, दोन पैकी एक.
याची सांगतो म्हणजे ती थंयच दिसली आधी बघा म्हणान.
आणि काही नाही.
इल्या इल्या, हे बघा इल्या इल्या अशी बेला बऱ्याच जणांका माहिती असेल, सांगूची गरज नाही, पण
ना ते.
कवळी घेऊ.
कवळी हो काही पुढची पुढची हे बघ.
जितकी मोडतात ते घेऊ.
खूप वेल असं जडे जडे हे बघा.
घोटीचेच काढा मत हे नाही ना.
खयचे तेच ते.
नाही नाही नाही.
ही एक
नाही नाही, ही नाही, हेच ते वाटतंय मोठे दोन तेच ते.
ते बघ येले.
हे का?
नाही.
हे आधी.
अशा बाय घालतं.
हे ह्याची पण आहे. पेयाची भाजी पण असं खूप आहे.
प्यायची नंतर कर, एक एक करूया, सगळा करून खाताला कोण. आपणाक नाशाडी करूची नाही, जेवढी हवी तेवढीच काढूची हा. काय समजला?
काटेव लागते अशी झाकी तोडलेला तर खूप येतात ना.
ही कुड्याचीच पानं ना? होय ना, पण एका शेंगे नाही होत.
ते आता पालेलेली आहेत ना ते.
पप्पांकडे जास्त होतं, पप्पा पटापट शोधतात त्या साईडीक.
कारण थोडं सगळं तोडलेला आहे ना, त्याच्यामुळे ते भरपूर येले आहेत.
हे पण हे झाडा बेनलेनी म्हणान, नाही ते येल काय दिसणार नसते.
कसली हा ते बघ.
किती इलेले एका जागेत किती गावले बघ.
सगळे पटापट घेऊन ये काढून.
<laughs> तिया काढू गेलं का त्यांका?
पप्पा आणून नाही ते थोडे रावले अशी.
हे बघ, वाटाकडे दाखवते तुका. ये. हे बघ, हे बघ, हे बघ. जा.
चिरचिरचून चालत.
कोणा कोणाचे आठवणी जागे झाले कमेंट करून नक्की सांगा. रानभाजी शोधूचे तर आणि हडे कोकणातच असतात, म्हणजे रानभाजी मिळतले तुमका, कारण असं होया रान होया जडे तडे आणि त्या कोकणातच बघूक मिळतले तुमका. आणि मुंबई वगैरे अशी विकत मिळता असतली नाही, पण हे नसतले ना,
कुडात येतात मुंबईतलं माहिती नाही, कुडात येतात मुंबईत.
मिळतात काय नाही तर कमेंट करून सांगा. आता नक्की आमका माहित नाही. हडे गावतले आपल्या एरिया, मुंबई झाडा तर होई अशी.
अशी लोक कोण जाणारी असली ना, हे भाडे पण होत, पण ते झाडात येतात.
तेव्हा बाप्पा गेले तडे, ते शेळीत चालल्यावर काय चालतं.
जागा बरी आहे.
जाते मंडी एका सामान्य पप्पा म्हणा तरी भांडा तरी धरूक लागते.
पप्पाच्या हातातल्या हातात घे.
दे भांडा दे,
जा.
भांडा भरून घेऊन येऊया. हे तसे खूपच झाले ताई, कमी जातली याची.
चिरून थोडे हात.
हे बघा शेती लगेच घराच्या खालीच. हे बघा
पप्पा सांग अडचण.
पुरे.
हे बघ सरा ओंकारच्या पुढ्यातच ती बघ.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हे ना ठेव.
ठेव काय ठेव.
हे बघा कोळो कोळो भाग घेऊचो आपणाक. येस जाता आता मंडई ना. हे बघा फोकस करतोय इथे, आपण लास्ट टाइम बघितलेले ते काढूया. अहो ते भेटलं मांडणं आई.
अच्छा.
चला
खूप आहे, खूप.
तर आई हे बघ, हिची पण भाजी करतात आई, समजलं?
हा आहे ती शावऱ्याची ती.
आम्ही अजून कधी करून बघूक नाही हो.
आम्ही करू नाही, पण वेळवा मी भरपूर बघतो.
आता नाही, पण आपण कधी खाऊ नाही.
हो तेच.
खूप झाले, खूप असा का ऐकलं तरी खाली खूप.
चल या ना जाऊया अशी.
ह्याच्यात ठेव, ह्याच्यात ठेव.
काटे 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 सांभाळून. तिरपाचं झाड ना बाप्पा.
ह्या औषध ह्या बघ, सकाळी बाबूच्या गळ्यात बांधला का.
औषध सांगूचा नसता कधी.
नाव नाही समजा, नाव नाही माहिती.
<coughs> नाव माहित नाही तर तुका बरा आला.
हे बघ, मस्त झालं. ही काय हिची
<coughs>
पेयाची भाजी भरपूर आहे.
हे बघा पेयाची भाजी.
हे बघ असं, ते बघ, ते बघ कोण. चार ते सगळे.
मी यंदा जवळ गावले भरपूर ना.
माहिती आहे.
आता आपण जाता आता मागच्या टायमाक बोललेले लास्ट टाइम जसं बघितलं थंयसर बघूया, कारण बऱ्यापैकी गावले तेवढे बस झाले. नाही मग दिसणार
हे काय
असंच असत. ये देखो, हे बघा मिली फाटले, पटापट काढूया.
खूपच गावले ना.
बाहेर पडलंच तर गावतले. या भरली हो.
वाडग्या भरला आमचा.
आम्ही येईपर्यंत गुरायचं पण टायमिंग झालंय बघा. बघा आजोबा येतात, गुरा सुद्धा इली. चला
चला आता घरात.
किती मिनिटं लागली येऊ बाई?
10 मिनिटातच झालं असतं.
मग हा
आ
होय होय, धोरांसकट फोटो घेतले.
कोक्या नाही अजून खाई येऊ.
किती मरणाची होती आता ह्यांनी इतकी आहे दोन कोपऱ्यातले अनंत बायको
कोणी हाडशाळीतच.
नागरल्या नागरलेल्या स्पष्ट दिसतं तिका आता ताच चाललं तर शेळी थोडी होती काय नागरलेल्या त्याचा.
हा हा. बहु आहे.
इलो म्हणजे घराकडे लगेच 10 मिनिटं सुद्धा लागा की नाही टाइम दाखवते. हे बघा एवढं मग तुम्ही नोटीस केला तर माझ्या लक्षात नाही टाइम किती होतो तो.
7 वाजले.
7 वाजले करेक्ट. 1 मिनिट हा. आता ही आपणाक बनवची हा भाजी आणि कशी बनवतलो तर तुमका बघूक मिळतलाच. तर कधी बनवतला आई? वेळ ना, ब्रेक के बाद मिलेंगे असं आई म्हणता. तर आपण थोड्याच वेळानंतर भेटूया, म्हणजे कधी बनवता ती बघूया आई. काय मंडळी, टाइम एवढं झालेलो 8:32 आणि आता आपण आपली भाजी करून घेऊया. प्रोसेस स्टार्ट करूया. काय असा
तर परत एकदा दाखवतोय. तर हे आहेत घोटीचे वेल. आता बाकी खंय एका काय म्हणतात तर आमका काय माहिती नाही, पण आमच्याकडे घोटीचे वेल म्हणतात. तर हे मी आता धुवून घेतले आणि काय असं काढताना थोडासा जून भाग येतो मध्ये मध्ये, तर तो पण असं कुटून घेतलंय. हे बघा सहज मोडता येईल. तर आता हे चिरून घेऊया.
हे एकदम कवळी आहे.
एकदम कोवळी आहे एकदम. आणि भाजी एकदम पावसाच्या सुरुवातीकच येता ना.
आत्ता हे होतात ना, कोंब येतात. तर पाऊस सुरू झाला का काय होता, एक एक भाजी ते उभेवर येतच राहतात. कसले कसले.
जमिनीवर पाणी पडला पावसाचा.
तर सगळ्यांचे तर काय नाव माहिती नाही, ते मोजकेच भाजी माहिती आहेत. भाजी तर आपली चिरून झाली आहे, बघा इतकी झाली आहे. तर आता कांदा खोबरा सगळा चिरून किसून घेऊया आणि मग करूक घेऊया.
चला.
तर आपल्या आता घेऊचं काय कांदा खोबरा हे वाटण मी उकडून घेतलंय, कुकरात उकडल्यामुळे ते साला येईल थोडी. मसाला, हळद, मीठ. आता बऱ्याच वेळा भाजून पण घालतात वाटप, तर मी असंच खोबरा घालतले. तर टाकूया कांदो. तर कांदा परतून घेऊया व्यवस्थित. आता टाकूया हळद आणि मसाला. मसाला आपल्या किती तिखट होय तिथे टाकायचा. ते आता टाकूया वाटाणे. आता भाजी टाकूया. आणि आता ही परतून घेऊया. आता टाकूया मीठ आणि ढवळून घेऊया. आणि आता थोडं पाणी टाकूया, शिजून दे भाजी.
भाजी मंडई खरं तर एवढ्यातच जबरदस्त दिसता, बघू शकता. लुक वरनं तर खतरनाकच वाटता.
आणि वाटाणा मी पूर्ण नाही उकडून घेतले, थोडेसे कच्चे ठेवलेले. आता थोडं पाणी टाकूया, भाजी शिजावू द्या.
आता भाजी तर शिजत ठेवली आहे, भाजी शिजान देत. आता 5 मिनिटं वाट बघूया. आणि अजून वाटप टाकून पण करू घेता, जशी आपण उसळ करतो तशी भाजक्या वाटण करायचं आणि त्या टाकायचा, ती पण मस्त लागतं. तर मी आत्ता कसा थोडीशीच असल्यामुळे खोबरा किसून टाकतलंय, तशी करतले.
भाजी पण थोडी आणि खाणारे मेंबर पण थोडी. आजची खाऊ शकतात, बघूया.
<laughs> आजची खातात काय माहिती नाही आता.
आजची म्हणजे विषय कसा, आजची खातात ते सगळ्यांना माहित आहे की ही भाजी खातात.
हा, नाही तर आमकाच करूची असतं आणि प्रयोग पण आमच्यावरच करूचा असतं.
आता थोडंसं वेळ लागतो आपला.
5 मिनिटं तर झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. कलर बघ किती मस्त वाटतं मसाल्याचं. आणि आता खोबरा टाकूया वर. आता झाकण ठेवूया, एक वाफ काढूया, 1 मिनिटासाठी ठेवूया. झाकण काढूया आणि आता आपली भाजी तयार. बघा, सुकी चटचटीत एकदम. आणि वाटाप टाकला तर थोडी थपथपीत होता उसळीसारखी.
सो आपण म्हणजे गरम गरम असा ना तशी टेस्ट करूया आणि बघूया मस्त. काय जेवणात भारी वाटतं खाऊ ना. चला,
मस्त गरम गरम भाजी या. हे बघा वाफ पण येतात, खाऊन बघूया. एकदम मस्त झालेली आहे. एकदा करा. आता असं म्हणजे गावातली लोक त्यांना माहिती असले घोटीचे वेल, तर त्यांनी तर नक्कीच करून बघा आणि खावा.
कारण याच टायमाक मजा असता पावसाच्या सुरुवातीकच. हे सुंदर सुंदर भाजी आहे,
गरम गरम पेज आणि अशी भाजी एक नंबर.
हे तुमका ना भाकरी सोबत सुद्धा भारी लागते एकदम, चपाती भाकरी, कारण आतमध्ये तुम्ही काहीतरी कडधान्य घातलात तर एक नंबर जबरदस्त.
मस्त मस्त आहे.
आईन तर मंडळी खाऊन बघितले आणि आता आपण टेस्ट करून बघूया भाजी कशी झाली या. माका सुद्धा उत्सुकता लागलेली जा. यावा, एकदम जबरदस्त झाली आहे, एकदम म्हणजे एकदम भारी. आणि आज का विषय नाही, जसं की बोललेले आज तोंडाक जेवणाबरोबर एक नंबर काम होताला. बाकीचे पण खातले पण जेवक अजून टाइम आहे, त्याच्यामुळे आता भाजी गरम गरम हा तोपर्यंत मस्त आपण एन्जॉय करूया. मी तर खाते, तर तुम्ही सुद्धा नक्की करा आणि टेस्ट घेऊन बघा. तर आता काय नाही, आता थोड्या वेळाने जेवतलो आम्ही आणि नंतर का आपण एडिटिंग करूचा. सो आताच ब्लॉग एंड करते. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye.